मी <clears throat> Siddharth Deshbhratar, दाभ्याला राहतो. ही माझी मिसेस रुपाली देशभ्रतार. आम्ही दोघांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रेरणेतून हा उपक्रम राबवण्याचा ठरवलेला आहे आणि हिच्या माध्यमातून हिची मनात अशी इच्छा होती समजा की मुलींकरता आपण ज्या गरजू शैक्षणिक मुलींकरता काहीतरी आपण करावं समजा, की ज्यांची आर्थिक परिस्थिती खूपच नाजूक आहे, ज्या शिक्षण घेऊ शकत नाही आर्थिक परिस्थितीमुळे म्हणा किंवा आणखी इतर काही गोष्टीमुळे म्हणा समजा, तर त्यांच्याकरता इथे आम्ही राहण्याची व्यवस्था, त्यांच्या जेवणाची व्यवस्था करू आणि त्या माध्यमातून आम्ही हा उपक्रम राबवत आहे समजा.
माझी अशी इच्छा होती की मुलींना, मी मुलगी आहे, मी शिक्षण घेतलेलं आहे, मला माहिती आहे मुलींना खूप प्रॉब्लेम येतात. शिक्षण घ्यायची इच्छा राहते पण त्यांना पु मोठ्या सिटीमध्ये राहण्याची, खाण्याची ही सोय होऊ शकत नाही. त्यामुळे भरपूरशा मुली अशा ये येण्याचा प्रयत्न करत नाही. त्यामुळे असं आम्ही ठरवलं की अशा मुलींना खरंच ज्यांची शिक्षणाची खूप इच्छा आहे त्यांना राहण्याची आणि खाण्याची मोफत व्यवस्था आम्ही करू आणि त्या जेवढं होईल आमच्या ह्याच्याने बेस्ट आम्ही त्यांना देण्याचा प्रयत्न करू.
अ, एकूण किती मुलींचे या ठिकाणी व्यवस्था असणार आहे? किती म किती मुली म्हणजे प्रवेश घेऊ शकतात या ठिकाणी?
एक वीस ते पंचवीस मुलीची सध्या व्यवस्था करायचा प्रयत्न केलेला आहे आपण.
सध्याच ही आमची सुरुवात आहे, त्यामुळे आम्ही छोट्यातून मोठं विश्व घडवण्याचा प्रयत्न करतो आहे.
किमान तरी सुरुवातीला किती मुली म्हणजे अ,
एक वीस ते पंचवीस मुली वगैरे समजा, और महाराष्ट्र वगैरे कुठलंही काही
शिक्षण हे मर्यादित नाही आहे.
हां, म्हणजे
शिक्षणासाठी मुली कुठेही जाऊ शकतात आणि कुठनं पण येऊ शकतात. त्या आमच्या मर्यादा नाही आहे. आमच्या म हेच आहे की कुठनं पण या, बस शिक्षण घ्यायसाठी या, व्यवस्थित शिक्षण करा, आम्ही त्यांची सोय नक्की करू इथे मोफत.
आणि कुठली यासाठी कुठले फी वगैरे असणार आहे का? किंवा
नाही सर,
नाही, गरजू मुलींना मोफत शिक्षण राह मोफत राहण्याची ही आहे.
काही कंडिशन असे असणार आहे का?
हे मानधनचा काही घ्यायचा विचार नाही आहे आमचा.
तुमच्याकडून करण्यात आले आहे.
आम्ही बघू, आम्ही आमच्या स्वखर्चातच करू, पण समोर जर इच्छिक कोणी दान देत जर मिळाले आम्हाला तर त्यांनी जर सहकार्य केलं तर हरकत नाही आमची, पण आम्ही असं स्पेशली कुणाला असं मागणार नाही.
स्व इच्छेने कोणी जर इंटरेस्टेड असेल या उपक्रमामध्ये तर त्यांची नक्कीच आम्ही मदत.
स्वतःच्या तुम्ही सहखर्चाने हे उभारण्यात आलेलं आहे.
हां, आम्ही स्वतःच्या स्वखर्चाने करतो.
हां सर.
अजून अ, तुम्ही काय म्हणजे सूचना देणार आहे की महाराष्ट्राच्या मुलींना की अ, जे गरजू आहे त्यांनी संपर्क साधावा, त्याबद्दल तुम्ही अ, काय माहिती देणार आहात?
त्यांच्याकरता आम्ही आमची वेबसाईट सुरू केलेली आहे समजा, वेबसाईटवरती देऊ, बाकी इतर प्रसारमाध्यम आहेत त्यांच्यावर करू आणि बाकी पब्लिसिटी करू समजा आम्ही त्याची.
Website website
website website website वगैरे तयार केलेली आहे, वेबसाईट वगैरे तयार केलेली आहे आपण समजा, आणि इतर W W dot Viktusha dot organisation वगैरे.
वेबसाईट काय नावाने आहे ते सांगा. आणि तुमचा संपर्क नंबर?
संपर्क नंबर आहे, लँडलाईन नंबर आहे, मोबाईल नंबर वगैरे आहे त्याच्यामध्ये.
इच्छिता?
अजून काहीच नाही, बस त्यांनी प्रामाणिकपणे राहावं, एज्युकेशन घ्यावं, हाच एक प्रामाणिकपणे उद्देश आहे आमचा. काय मुली ज्या गोष्टी क करू शकत नाही, मुलं ज मुलं कसं ॲडजस्टमेंट करतात, कुठे राहतात समजा, कुठे राहू शकतात, कुठं इतर करू शकतात, त्यांना इतकं काही म्हणजे असं प्रेशराईज वगैरे करता येत नाही.
नाही म्हणजे
पण मुलींचं कसं आहे, त्या सहसा कुठं जाऊ शकत नाही, कुठं राहू शकत नाही. राहण्याचा प्रबंध जरी झाला तर ती जागा कशी असेल, काय कसं असेल किंवा आजूबाजूचा परिसर कसा असेल, या बऱ्याचशा गोष्टी असतात समजा. मुलं कुठं पण ॲडजस्ट करतात.
सुरक्षेच्या दृष्टिकोनातून काय काय सुविधा केलेली आहे आपण या ठिकाणी?
सुरक्षा सु बाकी ज्या असतात समजा सुरक्षेचा, हां, तर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपण गार्ड वगैरे ठेवू इथे, होमगार्ड वगैरे ठेवू एखादा किंवा वार्डन वगैरे ठेवू.
या ठिकाणी जसं सी सी टी व्ही झाला, गार्ड वगैरे झाला. हं.
ते सगळं आपण करू. जे प्रॉपर गरज असते त्या गोष्टी सगळ्या आपण करू समजा. त्यात आपण कुठं
जे आम्हाला बेस्ट देता येईल ते आम्ही नक्की करू.
त्यात आपण कुठल्याही गोष्टीची कमी पडता पडू पडू देणार नाही आपण समजा.
म्हणजे या ठिकाणी मुलींसाठी राहण्याची व्यवस्था, जेवणा खावण्याची व्यवस्था, बाकी स सर्व सुविधा.
जेवणाची व्यवस्था, हो, बाकी सगळ्या गोष्टी, हो हो. पण ते आम्ही एक निवड प्रक्रिया ठेवणार आहे याच्यामध्ये.
हां हां.
त्यानंतर त्या किती गरजू आहे, किती काय आहे, हे सगळं बघू. त्यानंतरच आम्ही त्यांना फायनलाइज करू समजा. म्हणजे कोणी आलं आणि त्यांनी म्हटलं की त्यांना फायनल करा असं आम्ही ठरवू नये. आम्ही एक दोन चार हां हो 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 आर्थिक परिस्थिती बघू समजा.
आ त्यांची आर्थिक परिस्थिती बाजू बघून.
आणि त्या खरंच निडी असेल तरच आपण त्यांना ॲडमिशन देऊ, नाही तर अन्यथा आपण नाही देऊ. तो निर्णय समजा स्वतः आमच्याकडे राहील समजा. कुणाला ॲडमिशन द्यायची नाही द्यायची हा निर्णय आमचा स्वतःचा इंडिव्हिज्युअल असेल समजा.